लाडे लाडे आली ही हवा, थंड थंड लागे गारवा. लाडे लाडे आली ही हवा, थंड थंड लागे गारवा. ओल्या ओल्या गव पिंपरीत प्रभा सांगितली हा नवा. दुधाळ धुक्याची बाघा स्पंदने ही दाटली, काजळी मेघात. हात मायेने क्षितिज हे घन धरती, नभातून कोवळी किरणे जशा सुवर्णाच्या सरी, त्यावरी डोलती फुले जणू स्वर्गात भुवरी. प्रभाता स्वप्न घेऊन उभी मन सांगे मन.
संग संग चल सारे स्नेही, भरुनी घट गोरस धन. संग संग चल सारे स्नेही, भरुनी घट गोरस धन. हळुवार टाक पाऊले बोलती पायी पैंजण. संग संग चल सारे स्नेही, भरुनी घट गोरस धन. संग संग चल सारे स्नेही, भरुनी घट गोरस धन.
धुक्याची चादर ओढून कांदीला, माणिक मोत्याची पुरा अंगाला.
माणिक मोत्याची त्रिपुर अंगाला, माणिक मोत्याची त्रिपुर अंगाला.
पुरळ घालितो निसर्ग हा सारा, मध्येच मयुरा फुलवूनी पिसारा.
मध्येच मयुरा फुलवूनी पिसारा, मध्येच मयुरा फुलवूनी पिसारा.
ऋणानुबंध प्रीतीचे जोडून स्नेह प्रेमाचे, निनाद जोडिते नाते थेंब थेंब तृणेवरचे. इच्छिला ओढ लावून खट्याळ कानी धुन.
संग संग चल सारे स्नेही, भरुनी घट गोरस धन. संग संग चल सारे स्नेही, भरुनी घट गोरस धन. हळुवार टाक पाऊले बोलती पायी पैंजण. संग संग चल सारे स्नेही, भरुनी घट गोरस धन. संग संग चल सारे स्नेही, भरुनी घट गोरस धन.
चला मी बाजारात जायचं आपल्याला.
चल मग.
अगं हो, ती पूर्वा, अगं मी तू काय घेतलंस ग?
अगं छानपैकी ना तूप घेतलंय, एवढा घट्ट आणि सूर्य काय सांगू, बघ कसा खमंग वास सुटलाय तो.
ए हो ग, ते मला दे ना थोडस.
कशाला?
अगं दे थोडस, लोकांना खायला ना आपल्या वाटीमध्ये.
ते जाऊ दे, तुझ्या घागरीत काय आहे ग?
अगं मेली माझ्या घागरीत?
अगं होय.
अगं माझ्या घागरीत लोणी.
काय? अगं दोन्ही? अगं मस्त.
मेली काय मस्त? अगं लोणी म्हटलं मी, लोणी. अगं मेली बैरेच ग जरा.
मला दोन्ही ऐकलं ना पण.
अगं मी काय होतं ग?
ते जाऊ दे, अगं ही कोण ग?
कोण ही?
ती तुझ्यासोबत आली ना?
अगं हो. अगं ही तुला माहिती नाही कोणती?
अगं सांग तरी मग.
अगं तुला माहितीये? अगं बाई, हो सासूबाई, अगं यामध्ये शुभ्रा ती.
ही शुभ्रा ही?
अगं मग, अगं मी बोलते किती माहिती तुला ही?
अगं दाखव तरी मग.
बघ आता.
अग बाई सासूबाई, अग बाई सासूबाई.
अगं बाई सासूबाई, अगं बाई सासूबाई.
आहा.
काय पाहिलंच मेली?
खरंच भारी आहे ही.
अजूनही पुढे. ही काय ग शुभ्रा, तू काहीतरी मस्तच घेतलं असणार त्या सर्वांपेक्षा काहीतरी वेगळं.
काय ग? हो हो हो, किती बाई एखाद्याचा विश्वास.
काय म्हणते?
दही आणलंय घट्ट घट्ट,
अगं मस्तच ग.
असं बोट घातलं ना तरी जाईना.
तरी जाईना. तू मेली दहीच घेतलंस ना की मेली दगड?
नाहीतर काय?
काय मेली म्हणे आज जाईना. आणि मी काय म्हणते, अगं प्रेमाने घातलंस ना.
काय?
अगं दह्यात बोट.
अगं असं बोल, नाही तर गैरसमज होतो लोकांचा.
तू मेली गप ग, मग चाकल्यावर समजेल तुझ्या दह्याची चव. आणि मेले लाजतेच काय एवढी मुरटीच काय?
अगं ये मग असून ती किती बोलतो आपण.
काय झालं? अगं हो,
अगं पण हिला काय झालंय काय?
ते मला कसं माहिती असणार?
तू नाही ना काय केलंस?
अगं मी काय करू इथं?
तूच विचार तिला.
विचारते. हा, ए काय ग राधा, अगं मी तू काय इकडे अशी उभी? नवऱ्याने दोधवले वाटत.
मला मेलीला कोण विचारतय?
तुला कोण विचारतोय?
सगळीकडे तुमचीच वावा. तुम्हीच म्हणता ना दही घेतलं, लोणी घेतलं, पण हे सर्व माझ्याशिवाय शक्य आहे का?
अगं अगं हिच्याशिवाय
आणि ते कसं काय ग?
अगं माझ्या दुधाशिवाय.
काय काय म्हणतेस?
अगं तसं नाही, अगं माझ्याकडे असलेल्या गाईच्या दुधाशिवाय हे पदार्थ बनत नाहीत असं म्हणते मी.
मग मग मी असं म्हण,
आणि आपण उगाच उडतोय.
तुला का मध्येच का बोलायला?
अगं हे आपल्या ध्यानात नाही आलं बघ.
अगं काय करायचं तुझं?
नाहीतर काय, आपल्या ते खरं करायची सवय. मी साधी बिचारी एकटी पडली ना, नको नको त्या बोलतात मला, चोंबड्या कुठल्या.
हो चालू आहे ग.
कोणाला बोलती?
कोंबड्या कुठे बोलते ही?
ए ए, चोंबड्या कोणाला बोललीस ग तू?
हम्म, ही बघा आली म्हणे मी नाही त्यातली आणि कडीला वाटली.
अगं तुझं काय गावी बिघडवणं असं घाल उपाड हिनवतीस ती आम्हाला सारखी.
तुम्हाला म्हणून सांगते, पण कोणाला सांगू नका. पण त्याच्या आधी या गावाला बोंबा बोंब.
कोणाला बोलते?
मेली गावाला बोंबा बोंब. आणि चोंबडी कोणाला बोलतेस का तू?
आता तुला
तुला वर तोड कोण बोलतेस पण मेली काळी चोंबडी कोणाला बोललीस का काळे?
तू काळी, तुझी आईच काळी.
मग मेली तुझा बापूस काळा. काळी मेली मला बोलते. अगं हे काय करते म्हणते तुला?
काय काय
अगं ही मेली स्वतः नवं कशातले पैसे चोरते. चोर मेली काळी.
हम्म, तुझा नवरा बघ तिकडे पोरी फिरवतोय.
काय ग हे?
असू दे असू दे, तुझा पण बघ तो अमोल अमोल जोगरे. बघ मेली बघ, तिकडे बसलाय बघ जाळी.
असू दे असू दे, तुझा बघ तिकडे पोरी फिरवतोय.
असू दे काय, बघ तिकडे बसलाय जाळी मेली. माझा फिरवू दे, तुझा पण बघ बसला तिकडे जाळी.
असू दे.
मेली काळी मला बोलते आणि हे ई करणार त्याची पाडीन तुझी. मेली काळी मला बोलते. तू कोणाला बोलतेस का तू काळी?
अगं हे,
तुला
चोंबडी तुला म्हणजे काय बोलतेस काळी तू? मला मेली काळी, मग तू पण
काळीच आहेस.
अगं हे
काळी.
पण काळीच आहे.
काय तुम्ही बांधताय काय?
काय करायचं काय नाही घेऊ
काय ते वरवरच घ्या. तुमचा विषय ना खूप खोलात जातोय. अगं पूर्वी कसं जात्यावरती ओव्या आणि भात काढणं यामुळे ना भांडण करायला वेळच मिळायचा नाही.
हो ते तर खरंच आहे ग.
आणि आता ते सगळे रिकामे झालेत ना, अगदी हे तुमच्यासारखे बघाव त्या भांडत असतात.
मग आता पुढे काय करायचं?
आपण जाऊया ना बाजाराला.
अगं मेली हिच्या सोबत
अगं चल जाऊया.
ही भांडते मेली, मी नाही ना.
हॅलो, रसिक प्रेक्षकांच्या मनपसंत आलेलं पारितोषिक असं आहे.
सोनू बडत, बारकी बडत, रुपाली बडत, योगेश कळंबटे यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी रुपये पाचशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. त्याचप्रमाणे श्री सोमेश्वर नाट्य मंडळ वांद्री कुणबीवाडी या नमनातील कलाकार विराज दत्ताराम सालीम यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी दोनशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. आम्ही या दोन्ही बक्षिसदात्यांचे शतशः आभारी आहोत. धन्यवाद.
आता चल बाजारात जायचं आपल्याला.
चल मग जाऊया.
लाडे लाडे आली ही हवा, थंड थंड लागे गारवा. लाडे लाडे आली ही हवा, थंड थंड लागे गारवा. लाडे लाडे आली ही हवा, थंड थंड लागे गारवा. ओल्या ओल्या गव पिंटूत प्रभा सांगितली हा नवा. दुधाळ धुक्याची बाघा स्पंदने ही दाटली, काजळी मेघात थंडी कोकुनिया बोलली. भला आत्मला पुनवी बाजाराला, चल सखे चल गडे जाऊ व्यापाराला. भला आत्मला पुनवी बाजाराला, चल सखे चल गडे जाऊ व्यापाराला. आकाशदीप हा तारा मंडळात, कोवळ्या उन्हाची झाली अंगणात. स्वागत सज्ज ही आसरी प्रभात.
व्यापाराला दिन भला आज मला पुणवी बाजाराला. चल सखे चल गडे जाऊ व्यापाराला. माता कमातीचा खंडदार वळे वाहते सरिता नाद खळखळे क्षितिज टेकले डोंगराशी गोले. दही दूध लोण्यानी घागरही भरलेली मला मंदिरात गाई हाक हृदयातली दिन दिन भला आज मला पुणवी बाजाराला. चल सखे चल गडे जाऊ व्यापाराला. दिन भला आज मला पुणवी बाजाराला. चल सखे चल गडे जाऊ व्यापाराला.
तू जातेस कुठे तिकडे?
अगं मी बाजाराला.
अगं पण तिकडे कुठे जातेस?
अगं मागे पण या मार्गाने गेलो. हो की नाही ग?
हम्म, हेच माहिती, मागे आपण या मार्गाने गेलो होतो.
तुला कोणी विचारलंय का?
पण मी सांगते ना तुला या मार्गाने गेले होते म्हणून.
मग मी पण सांगतेच ना या मार्गाने गेले म्हणून बाजाराला.
मग मी पण तुला सांगते ना या मार्गाने गेले होते म्हणून.
मग मी पण तेच करते, मी पण सांगतेच ना या मार्गाने गेले म्हणून.
अगे
यायचं असेल तर ये.
अगे असं भांडताय काय?
काय मग काय करायचं
आपल्याला एकीला सुद्धा रस्ता माहित नाही.
ते तर खरंच आहे.
आपण त्या मावशीला हाक मारूया.
गो
अगे राधे, तू हाक मार पाहू.
तुझी काय वाचा बसले?
हा?
मेली उर्मटच आहे.
अगं मेली तू तू मेली डोक्यावर पडलेली. अगं मेलं कुत्र्याचं शेपूट ते मेलं वाकडं ते वाकडं. मेलं बघते काय काळी. थांब मी साथ मारते.